शंकर रामचंद्र इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड टोल कर्मचाऱ्यांना जमावाकडून मारहाण. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 बोटा माळवाडी परिसरात भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये कैलासवासी शिवाजी रावजी लामखडे, राहणार केळेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचा अपघाती मृत्यू झाला. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या शंकर रामचंद्र इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे विशाल अंबादास सोनवणे, वय 35 वर्ष, राहणार चाळकवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे व त्यांचे काही कर्मचारी गेले असता त्यांना कुठल्याही प्रकारची काही विचारपूस न करता त्यांना गाडीतून उतरताना लगेच मारहाण चालू केली. गाडीचे काच व बोनटवर लाथा बुक्क्या मारून नुकसान केले. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर एकेरी वाहतूक असल्यामुळे गर्दी हटविण्यासाठी हे कर्मचारी मदतीसाठी धावून गेले असता तेथील वंचित बहुजन आघाडीचे संघटक शिवाजी बनशी तळपे व त्यांच्या सहकाऱ्यांनी या कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याचे व जीवे मारण्याची धमकी दिली असे कर्मचाऱ्यांनी फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर मरवळ हे करत आहेत. कानोसा न्यूजसाठी इनू शेख, बोटा.
आज दुपारी माळवाडी येथे अपघात झाला. त्या अनुषंगाने आम्ही तिथे मदत करण्यासाठी आलो होतो. तेथील मदत करताना तेथील बऱ्याचशा ग्रामस्थांनी आम्हाला धक्काबुक्की केली, मारहाण केली. त्याच्यामध्ये काय नाव त्याचं? तळपे तळपे म्हणून हे इसम होते. त्याच्यामुळे त्यांचे बरेचसे साथीदार पण होते. त्या लोकांनी आम्हाला मारहाण केली. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला आणि त्या तळपेंनी आपल्या RP 10 ते ती जी व्हॅन आहे, जी पेट्रोलिंग करते दररोज, तिची नुकसान केलेली आहे. तिची काच वगैरे फोडून तिच्या बोनटवर नाचून तिचं नुकसान केलेलं आहे.
होऊन गेलता. पेशंट पोचवलं होतं तिकडं माऊली हॉस्पिटलला, माऊली हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्समध्ये. हे नंतर आले, सगळं जमाव तिथं जमला आणि त्यानंतर ते ही गाडी आल्याचं बघितलं त्यांनी आणि ह्या गाडीवर चढून काच वगैरे फोडली त्या आपल्या 10 ते 30च्या गाडीची. यांना गाडीचा दरवाजा उघडल्या उघडल्या मारायला चालू केलं. रस्ता का
रस्ता क्लिअर आणि मदतीसाठी आलो होतो. तिथं काही दुसरं काही कारण
आम्ही रस्ता क्लिअर आणि मदतीसाठी आलो. या तिघांना पण मारहाण केली त्यांनी.